एक प्रकारचा आम्ही सॅम्पलिंग मेथड वापरतो, ज्याला आम्ही अम्ब्रेला मेथड म्हणतो. तर त्याचं वैशिष्ट्य असं की आता हे ब्रीडिंग सीझन असतं स्पायडर्सचं. ब्रीडिंग सीझन म्हणजे जे स्पायडर आत्ता असतात तर ते मेटिंगसाठी आत जातात, एकदम आत, जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत. तर त्यासाठी आम्ही काय करतो की आम्ही ही जी छत्री आहे ती या झाडाच्या खाली ठेवतो आणि हे झाड असं रिगरसली हलवतो. त्यांनी काय होतं की झाडावरचे, आता तुम्ही हे बघा, हा एक कोळी बघा, हा दिसतोय. तर असे हे जे कोळी आहेत ते झाडाच्या आत लपलेले असतात. तर ते बघण्यासाठी आम्ही ह्याचा वापर करतो. आता अर्थातच हे एकदा बघून झालं, एकदा कळला हा कोळी कुठला आहे तर आम्ही परत त्याला सोडून देतो. पण हा एक विशेष वैशिष्ट्य आहे या मेथडचं की इझिली आपल्याला कळतं की या झाडामध्ये किंवा या एका बुशमध्ये किती प्रकारचे कोळी आहेत. बस. ह्या कोळ्याचं नाव आहे फिंटेला, म्हणजे बँडेड जम्पिंग स्पायडर. तुम्ही बघा या कोळ्याच्या अंगावर असे बँड आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बँड आहेत. तर त्या बँडमुळे त्याला म्हणतात बँडेड जम्पिंग स्पायडर.